आता सध्या डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिना चालू असताना आता जो येणारा महिना आहे हा जानेवारी 2026 हा महिना येऊ लागला आहे. विशेष सांगायचं म्हणजे असं की आता जो जानेवारी महिना येऊ लागला आहे 2026, तर ह्या महिन्यामध्ये आता जे रासायनिक खताचे दर आहेत हा दर म्हणजे आपल्याला चांगल्याच प्रकारचा वाढताना दिसणार आहेत. म्हणजेच जे शेतकऱ्यांचे जे लागणारं साहित्य आहेत, म्हणजेच रासायनिक खत असेल किंवा औषध असेल किंवा इतर कोणतंही सामग्री असेल, तर त्या सामग्रीमध्ये त्या दरामध्ये आपल्याला वाढ निर्माण होताना दिसणार आहेत. आणि विशेष म्हणजे खताच्या दरामध्ये तर 100% वाढ होताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आता जर का ह्यावर्षी जर का विचार केला 2025चा, तर ह्या वर्षीमध्ये सुद्धा 250-250, 300-300, 200-200, 150-150 रुपये रेट त्या ठिकाणी खताच्या दरामध्ये वाढताना दिसली आहेत. म्हणजेच उदाहरण सांगायचं झालं म्हणजे असं, आता 266 रुपयाला युरियाचं गोणी त्या ठिकाणी पडत होती, तर ती युरियाची गोणी आता ह्या वर्षाला म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्याला रब्बीमध्ये बराच प्रॉब्लेम आला, युरियाचं गोणी त्या ठिकाणी भेटू लागली नाही आणि भेटली तर ती जी रेट भेटली तर ती 300 किंवा 350, तर काही ठिकाणी 400 रुपयांना त्या ठिकाणी युरियाची गोणी भेटली. तर हा म्हणजे दुकानदाराचा दोष नाही आहे, हा दोष म्हणजे राज्य सरकारचा म्हणल्या जाईल किंवा केंद्र सरकारचा म्हणल्या जाईल. आपल्या देशामध्ये जे <clears throat> खताचे दर आहेत, जो खताचा रासायनिक खताचा साठा आहेत, हा साठा कुठंतरी कमी होताना दिसत आहे किंवा कंपन्याला जी लागणारी सामग्री आहेत ही सामग्रीच त्या ठिकाणी कमी होताना दिसत आहेत. मित्रांनो, सांगायचं झालं म्हणजे असं की खताच्या दरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ झाली आहे आणि जो शेतकऱ्याचा जो पिकं आहेत, जे माल आहेत, हा मालाच्या दरामध्ये त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची वाढ नाही. म्हणजे आपण 4 ते 5 वर्षाचा जर का अनुमान बघितला तर ते 4 ते 5 वर्षामध्ये आपल्याला कोणत्याच पिकाला चांगल्याच प्रकारचा उच्चांक भाव त्या ठिकाणी भेटला नाही आणि मिळालासुद्धा नाही. म्हणजेच सोयाबीनचे भाव 3 ते 4 वर्षापासून त्या ठिकाणी जागेवरच आहेत, मक्कीचे भावसुद्धा जागेवरच आहेत, कापसाचे भावसुद्धा जागेवरच आहेत आणि इतर कोणताही माल घ्या तुम्ही तर त्या मालाचे भावसुद्धा जागच्या जागेवरच आहेत. परंतु जे शेतकऱ्याला लागणारे जे साहित्य आहेत, रासायनिक खत असेल किंवा औषध असेल किंवा इतर कोणताही सामग्री असेल, तर त्या सामग्रीमध्ये आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झाली. प्रत्येक रेटमध्ये आपल्याला 200-300 रुपये ना त्या ठिकाणी वाढ निर्माण झाली. तर मित्रांनो, आता जो येणारा महिना आहे 2026 जानेवारी, तर या जानेवारीमध्ये आपल्याला खताच्या दरामध्ये चांगल्याच प्रकारची वाढ होताना दिसणार आहेत. तर आता 200, 250 रुपये, 150 रुपये अशा रेटमध्ये आपल्याला वाढ होताना त्या ठिकाणी दिसणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ विशेष म्हणजे शेतकऱ्यांसाठी होता आणि जे शेतकऱ्यांसाठी म्हणजे असा की आता जे खत औषधाची दर वाढली तर ते दरामुळे आपले भरपूर काही शेतकरी हे त्रस्त झाले आहेत, कारण की सुरुवातीलाच त्यांचा जो उत्पादनाचा खर्च आहे हा सुरुवातीचाच त्यांना त्या ठिकाणी वाढलेला दिसणार आहेत आणि हा खर्च. तर मित्रांनो, धन्यवाद.